प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस तो खेळ चालू होता स्टेडियम ची आकडे मोड पळवा पळव कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला था थांबताना दिसत नव्हतं भविष्यात ज्या काही निवडणुका असतात समित्यांच्या असतात कमिटीच्या असतात अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती तर अशावेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या इथून एक पाठिंबा दिलेला आहे आणि ऑबियसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढत त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्याच्यासोबत जातो मनसेला काय भेटणार याच्यामध्ये भेटायचं काय ते सत्यता असल्यावर काम झाली बस झाली आम्हाला बाकी भेटण्यासाठी वगैरे उद्धव ठाकरे पक्षाला आहे का तुम्ही लढले होते हो बरोबर आहे आम्ही युतीमध्ये लढलो होतो परत काय झालं सुरुवात काही नगरसेवक ऐक झाले अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकची चिंता त्या त्या गटाची चिंता होती कुठेतरी होऊन घोटेबाज त्यासाठी आम्ही घेतलेला ची पूर्ण जी जनता आहे ती बोर झाली या प्रकारात सगळ्यांना की इतकी दिवस जे राजकारण चालू आहे तसंच इथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेले निर्णय नाही आम्ही ठामपाणी सामोरं आलेलो मान्य राजसाहेबांनी आम्हाला जेव्हा आमच्या आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना त्यांनी सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यात निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही भाजपला केडीएमसी मध्ये भाजपला बाजूला ठेवून कुठेतरी इतर नेते मला वाटतं भाजपा आणि एकत्रच येत ना त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही आज, आज का नाही राजूजी नाही बोल तुम्ही ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा केडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेने तुम्हाला तुम्हाला आणि माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो सगळं बाहेर राहून त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही परंतु आमचे जे मुद्दे ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा असं खूप कोण कोण कशाबद्दल बोललेलं असतो परंतु स्थानिक तुमची काही नाराजी होती का निवडणूक भाजपाने काही बदला तिथेही शिवसेना उभाटाने अशी काही तुमची नाराजी होती काही गोष्टी तिथे घडल्या होत्या काही सीट म्हणजे पडल्या पण होत्या परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाहीये मान्य राजसाहेबांनाही माहितीये उद्धवजी नाही माहिती परंतु तो, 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 तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता त्यामुळे अशा गोष्टी माघार घेण्याचा प्रकार झाला नसता मनसेचे पाच चे दहा झाले असते झाले असते परंतु नाही झाले आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं जर तर जाण्यात काय पॉइंट नाहीये आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठेराव द्यायचा होता स्टेबल करायचं होतं ते आता या